आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा आणि त्यांच्या कार्यतत्परतेमुळे आजचा हा सेवानिवृत्ती कार्यक्रम इथे पार पडत आहे. काहीतरी त्यांच्या कार्याच्या मुळे आज आपण इथे सर्व जमलेलो आहे, त्यामुळे त्यांना प्रथम मानाचा मुजरा आणि सेवानिवृत्तीच्या सर्व चारी शिलेदारांना मनापासून अभिनंदन व शुभेच्छा. माझा परिचय सेवानिवृत्तीमधील सर्व चारही घटकांशी आलेला आहे. वाघुले साहेब, नाईक साहेब, भैरे साहेब आणि कांबळे साहेब. मान्य दोन्ही वाघुले साहेब आणि नाईक साहेब दोन्ही मितभाषी आणि आपल्या कामाशी सदैव तत्पर आणि एकनिष्ठ अशी मी त्यांची इथे व्याख्या करेल. त्याच्यानंतर भैरे साहेब यांचा पण परिचय खूप अकरा वर्षापासून आहे. खूप उत्तम, शांत आणि संयमी असं भैरे साहेब यांचं मी इथे व्याख्या करेल. आणि माननीय सिद्धार्थ कांबळे साहेब यांच्याबरोबर आमचा ठोक मानधनच्या वतीने जर मी इथं बोलत असेल तर भरपूर वेळा परिचय असा आलेला आहे. आम्ही ज्या युनियनच्या माध्यमातून काम करतो, ठोक मानधन कामगार बांधव एन एम एम टी श्रमिक सेना, आणि त्यावेळी कधी युनियनची मीटिंग असेल, काय समस्या अडचणी असतील ठोक मानधन कामगार बांधव यांच्या, त्या आम्ही युनियनच्या माध्यमातून मांडताना एक प्रशासकीय अधिकारी म्हणून त्या ठिकाणी सिद्धार्थ कांबळे साहेब नेहमीच तत्पर असायचे आणि त्यांचं मार्गदर्शन, त्यांच्याशी चर्चा, संवाद ही नेहमीच सकारात्मक अशी व्हायची. त्याच्यानंतर सिद्धार्थ कांबळे साहेब यांनी इथले गणेशोत्सवाचं अध्यक्षपदी भूषवलेलं आहे आणि सार्वजनिक कार्यक्रम कसा योग्य रीतीनं पार पाडायचा, सर्वांना सोबत घेऊन पार पाडायचा. आणि मला वाटतं मी अकरा चौदा वर्ष झाली इथं काम करतोय आणि चौदा वर्षात जेव्हापासून कांबळे साहेबांनी गणेशोत्सव कमिटीची धुरा सांभाळली, कमीत कमी एक ते दीड लाख रुपये शिल्लक आहे आपले. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की एक ते दीड लाख रुपये संपूर्ण कार्यक्रम शिल्लक करून योग्य रीतीने, ते पण चहा पाणी नाश्ता जेवण सर्व करून शिल्लक राहणं ही कोणत्याही उत्सव कमिटीच्या माध्यमातून खूप मोठी बाब आहे आणि ते पतसंस्थेमध्ये सुरक्षित आहे. दुसरी गोष्ट, ठोक मानधनासाठी साहेब नेहमी सकारात्मक असायचे. त्या ड्युटी असो, कोणाला काय ऍक्सिडेंट झाला असेल, लागला असेल तर ठोक मानधन कामगारांच्यासाठी नेहमीच साहेब अवेलेबल असायचे. दुसरी सकारात्मक गोष्ट म्हणजे इथे तिन्ही डेपोतील अधिकारी वर्ग किंवा सर्व असतील, इथून कांबळे साहेबांच्या यांच्याकडून शिकून घेऊन जायची एक गोष्ट म्हणजे आम्ही एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केला आहे, ठोक मानधन चालकांचा वेगळा, वाहकांचा वेगळा, आणि त्याच्यामध्ये संपूर्ण अधिकारी त्याच्यामध्ये आहे. तर एखादा रस्ता बंद पडला, उद्या काही संडे शेड्यूल लावायचा आहे, उद्या कोणतं नवीन शेड्यूल लावायचं आहे किंवा तीन महिन्याची कामगिरी ही डायरेक्ट आम्हाला व्हॉट्सअपवरती येते. त्यामुळे आमची जी धावपळ आहे ना ती वाचते, संपूर्ण आम्हाला तिथं बसल्या ठिकाणी भेटतं. हे एक उत्तम प्रशासकीय काम माननीय कांबळे साहेब यांच्या नेतृत्वात इथं पार पडलं आणि आपल्या पदाचा जर योग्य वापर केला तर त्याचा हजारो कामगारांना कशा प्रकारे उपयोग होतो. याचं नीतिवंत आणि जातवंत उदाहरण म्हणजे सिद्धार्थ कांबळे साहेब. धन्यवाद साहेब. मी पुन्हा एकदा सर्व ठोक मानधन कामगारांच्या वतीने तुम्हाला पुढील सेवाभावीसाठी निरोप देतो. निरोप देताना नेहमीच तुमचं मन गैवरलेलं आहे, पण आम्ही नेहमीच तुमच्या चर्चेचे, तुमच्या केलेल्या कामाची प्रेरणा घेऊन नेहमीच ही परिवहन उपक्रम एका विशिष्ट उंचीवर नेईल अशी मी या ठिकाणी सर्व ठोक मानधन कामगारांच्या वतीने शाश्वती देतो. आणि आमच्या पण ठोक मानधन कामगारांच्या नशिबी असा सत्कार यावा यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे, सर्व युनियननी प्रयत्न करावे अशी मी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.